मैं मेरे फॉलोअर्स से गुजारिश करूंगा कि आप Bc News India को लाइक करें, सब्सक्राइब करें, उससे जुड़ें और शेख जुबैर की ताकत बने Bc News India.
Jalgaon शहरामध्ये कालिका माती चौक या ठिकाणी एक खाली डंपर एका मोटरसायकलवर जाणाऱ्या माणसाला धडक दिले होते. ते मोटरसायकलमध्ये एक माणसं, एक लहान मुलं आणि एक लहान मुलगी होतं. ते स्पॉटवरच लहान मुलांना डेथ झाले होते. त्याच्यानंतर लहान मुली हॉस्पिटलाइज झाले आणि संताप झालेला इकडं जवळपासचे नातेवाईक त्यांनी डंपर जळाले होते आणि नंतर आंदोलन केलं होतं जागावरच आणि सर्व आंदोलन आता शांततेत संपलेले आहे. आणि जे कोणी आरोपी आहे, ते ट्रकचा ड्रायव्हर आहे आणि ट्रकचा मालक आहे, त्याला आमच्या पोलिसांच्या ताब्यात आहे. एफ आय आर दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. एफ आय आर दाखल झाल्याबरोबर त्यांच्या अटकेचं कारवाई पुढील कारवाई होणार आहे.
आता त्या ठिकाणी काय परिस्थिती, वातावरण शांत झालंय महामार्गांकडून?
त्या ठिकाणी दीड दोन तास ट्रॅफिक जाम झाले होते. आता सध्या पूर्ण सुर ट्रॅफिक सुरळीत चालू आहे. त्याला हीच आवाहन करू इच्छिते, जे कोणी आरोपी आहे त्याच्यावरती सदोष मनुष्यबलाचा गुन्हा दाखल करतायत आणि त्याच्यावरती त्याचा तपास, जे गुन्ह्याचा तपास आहे, पी आय दर्जाचं एम आय डी सीचं इन्स्पेक्टर आहे त्यांच्याकडे आम्ही देण्यात आलेला आहे. चांगला तपास करण्यासाठी मार्गदर्शन मी स्वतः बी करणार आहे, आपला एस डी पी ओ मार्गदर्शन करतील. त्याला जे योग्य तो कायदेशीर पद्धतीने त्यांना शिक्षा देण्याचं आमचं पूर्ण कारवाई करणार आहे.